देशात राहुल गांधी मार्फत निवडणूक आयोगावर वोट चोरीचे आरोप लावण्यात आलेत आणि या अनुषंगानं आम आदमी पार्टी खोपोलीतर्फे कर्जत खालापूर एक एकशे एकोणनव्वद विधानसभेतील खोपोली शहरातील शिळफाटामधल्या प्रभाग क्रमांक दहा मधल्या मतदार याद्या तपासल्या तेव्हा साडेचार ते पाच हजार मतदारांपैकी एकशे चाळीस मतदार असे आहेत की ज्यांची नावं यादीमध्ये दोन वेळा आली आहेत. तसंच भरपूर असेही मतदार आहेत की जे स्थलांतरित झालेत, पण त्यांचं सुद्धा नाव यादीमध्ये आहे. काही मतदार तर असे आहेत जे मयत झालेले आहेत, पण अजूनही त्यांचं नाव यादीमधनं वगळण्यात आलेलं नाहीये. फक्त खोपोली शिळफाटामधल्या यादीमध्ये जर इतक्या प्रमाणात घोळ असेल तर अख्ख्या विधानसभेमध्ये सात ते आठ हजार मतदार असे असतील ज्यांची नावं दोन वेळा आली असेल, अशी शंका आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी उपस्थित केली आहे. मागच्या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूरमधल्या विधानसभा उमेदवार फक्त पाच हजार मतांनी पराभूत झालेला होता आणि त्याला कारणीभूत हेच निवडणूक यादीतला घोळ असू शकतो. आम आदमी पार्टीतर्फे खालापूर तहसीलदार आणि निवडणूक आयोगाला या याद्यांमध्ये दुरुस्ती करण्याबाबत पत्र देण्यात आलंय आणि पुढील निवडणुकींसाठी दुरुस्ती केलेल्या याद्या वापरण्यात याव्यात असं सुद्धा आम आदमी पार्टी खोपोली शहर अध्यक्ष गयासुद्दीन खान यांनी केलंय.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपणास माहीतच आहे, आज देशामध्ये वोट चोरीचा जो प्रकार आहे तो प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. ह्याच अनुषंगाने आज आम्ही कर्जत खालापूर विधानसभा जी आहे एकशे एकोणनव्वद विधानसभा त्याची चाचपणी केली. खोपोली शहरातील फक्त शिळफाटा येथील प्रभाग क्रमांक दहाची आम्ही चाचपणी केली असता साडेचार ते पाच हजार मतदारांपैकी एकशे चाळीस मतदार असे आहेत ज्यांचे नाव यादीमध्ये डबल डबल आहेत. काही मतदार असे आहेत ते पाच ते दहा वर्ष झालेले आहेत, एक्सपायर झालेले आहेत, परंतु त्यांचे सुद्धा नाव अजूनपर्यंत यादीमध्ये आहेत. काही मतदार असे आहेत जे स्थलांतरित झालेले आहेत, त्यांचे नाव सुद्धा यादीमध्ये आहेत. आम्ही ऑफिशियली खालापूर तहसीलदार आणि निवडणूक आयोगाकडे याची तक्रार केलेली आहे व ज्या लोकांची नावं डबल डबल आहेत त्यांचे फॉर्म नंबर सात भरून त्यापैकी एक वोटिंग कार्ड त्यांचा रद्द करण्यात यावा अशी मागणी आम्ही खालापूर तहसीलदार व निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.